हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी ना सकाळी सकाळी सगळं पार्लर आवरून घेतले व्यवस्थित, कारण काल मेकअप होता त्याच्यामुळं पसारा झालेला होता आणि उशीर पण झाला होता आम्हाला. त्याच्यामुळे ना मी आज सगळं व्यवस्थित पार्लर आवरून घेतलं, मेकअपचे प्रॉडक्ट व्यवस्थित ठेवून दिले. मम्मीचं चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. इकडं मम्मी स्वयंपाक करते.
कांदा नको घालू ना.
बटाट्याची भाजी नको घालू.
वातावरण लय खराब आहे.
इतकं बाहेर तुम्ही पाहू शकता, एवढं डेंजर वातावरण झालंय ना आज, तर लय पाऊस येणार आहे. पूर्ण काळं काळं झालंय बाहेर.
रात्री हम्म, रात्री पण झाला ना आपल्या. पावसाचे दिवस आहे आता.
मला आज साड्यांना आहे ना पिको फॉल करावं लागेल. लय साड्या आल्या आता पिको फॉलच्या बाकी. इकडे एवढ्या साड्या पडल्या, एवढ्यांना पिको फॉल करायचे, मम्मीला ब्लाऊज शिवायचे. इकडे ना मी आता साड्यांना ना फॉल लावत होते, कारण सकाळी सकाळीच लावून घेतले. दुपारी ना एवढं जीवावर येतं ना लावायचे फॉल, हात शिलाई ते, त्याच्यामुळे सकाळी सकाळी काम आवरलं आणि मी लगेच फॉल आणि ते लावून घेतले, पिको केले साड्यांना. मम्मीने इकडं आता वेपर्स तळती. लय उडत ते, त्याच्यामुळे मला भेव वाटत तळायला. हे किती भारी दिसू राहिले पाहिजे ते.
सफेद ना, लय सफेद आले तिथे आपले वेपर सगळे, है ना?
हम्म.
मस्त आले.
मायकून जळून जाते नुसते. लय मोठे मोठे भारी झाले.
मोठे मोठे पण तरी आपले ते चकले वाया गेले ना आपले, नाही तर अजून लई फराळ असतं आपलं.
हम्म.
मोठी एकादस कधी आहे?
पुढच्या महिन्यात सहा तारखेला आहे.
नाही ग.
हा, मी पाहिलं सकाळीच, जुलैमध्ये.
हा का? आपण जाऊ कुठंतरी.
कुठं जायचं? पंढरपूर.
नको, लई लांब पंढरपूर लई लांब झालं.
किती गर्दी.
इथं आपल्या आपल्या जवळ आसपास कुठंतरी.
कुठं जाते?
श्रावणात, मागच्या श्रावणात आपल्याला जायचं होतं का ग दीदी? याला निझर्णेश्वरला जायचं होतं बाई आपल्याला.
हम्म, यावेळेस जाऊ आपण. जाऊ यावेळेस त्र्यंबकेश्वरला जायचं आहे आपल्याला. कांबळे वहिनीनं आपण त्यांचं दुकान राहतं ना तिथं.
हा.
इकडे कचऱ्याताईंनी आणि मी ना पॅटर्न काढले ब्लाऊजचे. तर मम्मीला ना ब्लाऊज कटिंग करून दिले मम्मीला मग ब्लाऊज शिवायला, कारण कस्टमरचे ब्लाऊज आहे आता बाकी पहिले, तर ते शिवायचे मम्मीला. त्याच्यामुळे ना मी मस्त पॅटर्न काढला कापला आणि कचऱ्याताईंनी ब्लाऊज कटिंग केले. आता मम्मी शिवत होती ब्लाऊज, आम्ही काही ब्लाऊज कटिंग करून दिले. मम्मीनी लगेच ब्लाऊज पण शिवले ते. नंतर परत कस्टमरचे ब्लाऊज चालूच राहता.
आणि इकडे ना फेशियलसाठी कस्टमर आलेले होते, मी फेशियल केलं. नंतर एवढी गर्दी झाली होती पार्लरमध्ये, मग मम्मीने पण काही कस्टमर केले. आणि मेकअप पण चालूच राहतं, म्हणजे असं अचानक आता मेकअप बेबी शावरचे याचे. आणि आता लग्नाच्या तारखा पण नाही एवढ्या, त्याच्यामुळं बाकीचे कस्टमर चालूच राहतात. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्राम I डीला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. Apeksha Game I D आहे, त्याच्यावरती तुम्हाला ना मिनी ब्लॉग पण बघायला भेटतील आणि रील्स पण बघायला भेटतील, तर तुम्ही नक्की फॉलो करा. मम्मीने इकडे आता हेअर कट करत होती. आता आहे ना सहा वाजले आणि आत्ताच आमचे कस्टमर झाले. दुपारपासून कस्टमर चालू होते. आणि आमच्या हॉलमध्ये एवढा पसारा झालेला आहे ना इकडं. हा मम्मी आणि मी दोघे कस्टमर करत होतो. इकडं तर चालू आहे पिक्चर पाहायचं काम.
भाऊला म्हणलं आवर, तर भाऊन आवरला नाही.
मला आहे ना आता भूक लागली, मी ना आता मस्त जेवण करणार आहे इथं. कस्टमर करून करून भूक लागली, तर आता जेवण करते मी. मम्मी मम्मीला एवढा पसारा आवरायचा आता.
हा ना, आवरून घेते पसार आवरेल काय नाही इतक्यात आव पाच मिनिटं.
फेशियल वॅक्स आणि ते कस्टमर चालू होते.
पाच मिनिटं पण नाही लागत बाई पसार आवरायला.
अय्या या बाय या बाय या बाय, पाणी कसं सांडवलं मम्मीने ना.
नको.
आता इकडं मस्त चहा ठेवलाय. दुसऱ्यांदी चहा घेते मी आता. एकदा पाहुणे आले वरतीवरचे, तेव्हा मम्मीने चहा केला. आता पण चहा केला दादूसाठी. तर दाद्या मागून कसं ॲक्शन करतो मला लय भारी करतो, माकडासारखेच ते.
तू त्या ते कप दे त्या याच्यातून दाद्या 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 हात धु.
चहा होते सर. काय म्हणतो दाद्या? दाद्या व्हिडिओ बघा चालू झाला, क्लास बोलायचं म्हणून जादू व्हिडिओमध्ये.
दाद्या कप दे मला.
ऐ गो, हाणलं बुक्का मला. असं वाटन लई पोरगा असं सभ्य कष्टाळू असं, पण व्हिडिओ चालू व्हिडिओ चालू असला.